मी गच्चीवरती त्याची वाट पाहत होते. तोपर्यंत बाजूच्या घरावरून त्याने उडी घेऊन सरळ आमच्या गच्चीवर आला, जिथे मी एकटीच होते. आल्यानंतर तो माझ्याशी बोलू लागला आणि घरातले कुठे आहेत त्याने विचारलं. त्यावेळेस मी त्याला म्हटलं की घरचे अगदी गाढ झोपेत आहेत, कोणीसुद्धा येणार नाही. संध्याकाळचे चांगले 10-11 वाजले होते. त्यावेळेस कोणीच नाही हे पाहून त्या तरुण माझ्याजवळ आला आणि मला तू खूप आवडते असं म्हणून त्याने माझ्यासोबत काय केलं तीच कथा मी सांगणार आहे. तो माझ्यासमोर त्याचं हॉटेल होतं. माझ्या सासूबाईला त्या तरुणासोबत बोललेलं अजिबात आवडायचं नाही, म्हणूनच त्याला मी माझ्या छतावर भेटण्यासाठी बोलवलं आणि तिथेच काय घडलं ती सगळी कथा मी तुम्हाला सांगणार आहे. पण मित्रांनो, त्याच्या आधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, मी पुण्यापासून थोडीशी बाहेरच्या साईडला राहायला आहे, पण आमचं हे खेडेगाव पण नाही आणि मेन हायवेच्या कडेला आमचं घर आहे. आमच्या घराच्या समोर एका तरुणाचं नवीन झालेलं हॉटेल आहे. तशी मी, माझी सासूबाई आणि आमचं कुटुंब होतं. माझ्या सासूबाई खूपच अगदी तापट स्वभावाच्या होत्या. त्यांना व्यवस्थित नाही वागलं तर अजिबात आवडायचं नाही. मी आणि सासूबाई जास्त करून घरी असायचो. माझ्या सासूबाईंना अगदी जागेवरून उठवत पण नसायचं. सगळं सासूबाईंच्या हाताखाली द्यावं लागत असायचं. आम्हाला शेतीवाडी तर होती, पण जास्त काही शेती ते आमच्या गावाकडे होती. इकडे शहरात आम्ही राहायचो. रोज मी सकाळचं केलं की दिवसभर खूप कंटाळा यायचा, म्हणून मग मी आमच्या घराच्या बाहेर अगदी दिवसभर बसलेले असायचे. माझ्या सासूबाईंना तेच खटकायचं. माझ्या सासूबाई तसं त्यांचं नाव लताबाई आहे. आता साधारणतः 60 त्यांनी ओलांडली होती. माझ्या सासूबाई थोड्याशा लठ्ठ असल्यामुळे सतत त्यांना काही ना काही दुखणं होतं. त्याच्यावरतीच खूप सगळा पैसा खर्च होत असायचा. घरामध्ये काही आणायचं म्हटलं तर सासूबाईंना विचारून आणावं लागत होते. मी अगदी तरुण होते, दिसायला सुंदर देखणी होते, पण घराच्या बाहेरसुद्धा मला जायचं म्हटलं सासूबाईंना विचारावं लागायचं. आमचे हे तर घरी नसायचेच. त्या दिवशी मला चांगलंच आठवतंय, मी खूपच सुंदर दिसत होते आणि त्यामुळे मी घराबाहेर थांबले होते. माझ्या शेजारची असलेली माझी शेजारीण, जिचं नाव राधा आहे, ती आली होती. आम्ही दोघी बोलत थांबलो होतो. त्याच वेळेस माझ्या सासूबाईंनी खिडकीतून पाहिलं आणि म्हटली की घर नाही का? मला खूपच वाईट वाटलं. त्यावेळेस ती शेजारची म्हटली, काय गं तुझं घर, सासूबाई तर सारखी तुझ्यावर डोळा ठेवून आहे, एवढं चांगलं वागून पण. मी म्हटलं की जाऊ दे, मी नाही त्यांच्यावर विश्वास देत. आमच्या घराच्या समोर अगदी रोड होता आणि रोडच्या पलीकड साईडला एक तरुण होता. नुकतंच त्यांनी नवीन हॉटेल सुरू केलं होतं. तसा तो इथल्या गावातलाच, पण मी त्याला चांगलीच ओळखत होते. माझ्या सासूबाई पण त्यांच्या कुटुंबाला ओळखायच्या. साधारणतः 28-30 मधला तो तरुण होता. पण नेहमी तो जाता येता आमच्या घराकडे पाहायचा. मी कधी त्याला अशी स्पष्ट बोलले नाही, पण शेजारीन सांगायच्या की त्याचं स्वतःच्या हिमतीवर ते हॉटेल चालू केलं आहे. हॉटेल तसं चांगलं चालत होतं, पण नेहमी ज्यावेळेस मी घराबाहेर यायचे तो टक लावून मला पाहायचा. सुरुवातीला मी त्याच्याकडे लक्ष द्यायचे नाही, पण सकाळ संध्याकाळ ज्यावेळेस माझं लक्ष जायचं, मुद्दाम मी घराच्या बाहेर असले की तो मला पाहायचा आणि हळूच गालातल्या गालात हसायचा. मला पण आता त्याचं बोलणं आणि हसणं खूप आवडलं होतं. एक दिवशी घरी कोणी नसताना मी त्याला बोलत थांबले होते. त्यावेळेस तो मला म्हणत होता की तुम्ही जेव्हा पाहेल तेव्हा अगदी घरात असता, घराच्या बाहेर नसता, न कोणासोबत बोलता. त्यावेळेस मी म्हटलं की मला सवय आहे. त्याचवेळेस माझ्या सासूबाई आल्या आणि सासूबाईंना आवडलं नाही. सासूबाई त्याला ओरडल्या आणि पुन्हा आमच्या घरी येऊ नको आणि पुन्हा हिला बोलण्याचा प्रयत्न करू नको असं म्हणून त्याला खूप वाईट साईट बोलल्या. तो काहीच बोलला नाही. याच्यावर तो त्याची त्याने गाडी चालू केली आणि निघून गेला. मला मात्र खूपच वाईट वाटलं होतं. पण घरामध्ये आल्यानंतर सासूबाईंनी त्या दिवशी दिवसभर खूप बडबड केल्या आणि मला खूप ओरडल्या. मी घरी नसताना तुझं असं चालतं तर, असं त्या म्हणाल्या. पण मी माझ्या मनात काहीसुद्धा नव्हतं. पण सासूबाईंनी सगळ्या पाहुण्या रावळ्यात आणि सगळ्या शेजाऱ्यांना, गावात सगळ्यांना सांगून टाकलं की मी अशी करते म्हणून. मला खूप वाईट वाटलं. त्या दिवशी मी खूपच टेन्शनमध्ये होते. मला रडू पण कोसळलं होतं. त्यावेळेस सासूबाई म्हटल्या, नीट तुला नांदू वाटत नसलं तर सांग, कायमची तुला माहेरी नेऊन पाठवते. हे ऐकल्यानंतर मला काय करू आणि काय नको झालं. त्यावेळेस माझ्या सासूबाई म्हटल्या की तुझ्या भावाला आणि तुझ्या वडिलांना फोन कर, मी सांगते तुझे कारनामे. मी त्यांच्या पुढे हात जोडले आणि म्हटलं की नाही, परत नाही असं होणार. पण तिथून पुढे मात्र तो तरुण अजूनच मला पाहायचा. माझ्या घरातून बाहेर जाणं पण खूप कठीण झालं होतं. पण मला त्याची आता आठवण येऊ लागली होती. ते कसं होत होतं माहीत नाही, मात्र घराच्या वर मी छतावर नेहमी कपडे वाळत घालण्यासाठी जायचे. त्यावेळेस तिथे गेले की तो मात्र दिसायचा आणि मुद्दाम मला बोलण्याचा प्रयत्न करायचा. सुरुवातीला मी अगदी चांगला एक तरुण आणि मित्र म्हणून त्याला बोलत होते. पण आता हळूहळू मला समजलं होतं की त्याच्याशिवाय मला राहवत नाही. रात्रभर मी एकटीच असायचे. सासूबाई त्यांच्या खोलीमध्ये असायच्या, पण माझं रात्रभर अगदीच डोळाच लागायचा नाही. माझ्यासमोर तो का येत होता माहीत नाही. असेच काही दिवस निघून गेले. माझ्या सासूबाईंनी एकदा आठवड्या बाजारामध्ये मला जायला सांगितलं होतं. त्यावेळेस मी ह्या गोष्टी विसरून गेले होते. ह्या गोष्टीला साधारणतः 2-3 महिने होऊन गेले होते. मी घरातील पैसे घेतले आणि बाजाराची पिशवी घेतली. जाताना सासूबाई म्हटल्या की लवकर ये, अंधार पडायला लागला आहे. मी म्हटलं हो. त्यावेळेस घरातून बाहेर आले आणि रिक्षा पकडून मी बाजारात निघाले होते. सासूबाईंनी घरातून बाहेर येताना तर मला पाहिलं होतं. मी रिक्षा घेतली आणि आमच्या इथे आठवड्याचा बाजार भरतो तिकडे आले. खूपच बाजारामध्ये गर्दी होती. कोणाची कोणाला ताळमेळ नव्हती. त्याच वेळेस समोर तो दिसला. त्याला पाहून मी माझं तोंड फिरवलं आणि आता बोलायला नको असा विचार करून मी त्याच्याकडून पासून खूपच लांब गेले. मात्र पुन्हा तो समोर आला. त्यावेळेस तो म्हटला की असं का करताय तुम्ही, तुम्हाला बोलायचं नाही का? मी म्हटलं की नाही, तसं नाही, पण कोणी पाहिलं तर काय म्हणतील? त्यावेळेस तो म्हटला की त्याच्यात काय आहे, चला मी पण तुम्हाला मदत करतो भाजीपाला घेण्यासाठी. मी म्हटलं की नको, तुम्ही नका, नाहीतर कोणी पाहिलं आमच्या सासूबाईला बोलतील. त्यावेळेस तो म्हटला की अहो नाही कोण बोलणार. त्यावेळेस तो म्हटला की इकडे शेजारी या. त्याच्या मित्राचंच बाजूला एक दुकान होतं. तो मला तिथे घेऊन गेला आणि म्हटला की काय झालं त्या दिवशी सासूबाई ओरडल्या, तुम्हाला खूपच वाईट वाटलेलं दिसतंय आणि खूप तुम्हाला परत रागवल्या का? तो असा बोलत होता, माझ्यासमोर होता. नकळत माझे डोळेच भरून आले, कारण की घरात खूपच एकटी पडले होते. माझ्या भावना अगदी दाटून आल्या होत्या. माझे डोळे पाण्याने भरले होते. त्यावेळेस तो मला म्हटला की काय झालं, मी बोललेलं राग आलो का? त्यावेळेस मी म्हटलं नाही, पण मला काय झालं काय माहीत, तुम्हाला पाहिल्याशिवाय मनच भरत नाही. ऐकून तो आश्चर्यचकित झाला. बाहेर तसा खूपच गोंधळ होता, बाजारात खूप गर्दी होती, त्यामुळे एवढं मी बोललेलं त्याला आवाज येत नव्हता. म्हणून तो जवळ आला तर त्याच्या घामाचा तो मंद श्वास माझ्या अगदी नसात भिडू लागला होता आणि मला कसतरी होऊ लागलं होतं. पण आम्ही त्या दिवशी तिथे काही नाही केलं. त्यावेळेस मी म्हटलं की मला तुम्हाला भेटायचं आहे, मला राहवत नाही. मी स्वतःहूनच त्याला अशी म्हटले होते, पण मी काही मर्यादा पाळल्या होत्या. त्यावेळेस तो म्हटला की माझा नंबर घ्या वाटलंच तर. मी म्हटलं फोन कुठून करणार, माझ्याकडे मोबाईल नाही. तो म्हटला की बरं जाऊ द्या. त्याने काही पैसे दिले मला. मी म्हटलं कशाला? तो म्हटला असू द्या, तुम्हाला मी काही गिफ्ट पण नाही आणलं, आपली ही पहिलीच भेट आहे.
पण मी ते पैसे नको म्हणत असताना त्याने दिले. बरं मी जाते, खूप उशीर व्हायला लागला आहे. बरं जावा आणि कधी आठवण आली तर नक्की बोलत जावा. मी म्हटलं की हो. मी नंतर घरी आले. माझ्या सासूबाई होत्या आणि म्हटल्या की काय गं, एवढा उशीर कसा काय झाला? मी म्हटलं की अहो खूप गर्दी होती बाजारात आणि त्याच्यातच खूप वेळ गेला. मी घरी आले होते. आता माझं आणि त्याचं बोलणं तर तसं होत नव्हतं, मात्र एकमेकांना आम्ही रिकामा वेळ भेटला की पाहायचो आणि तेवढंच माझे डोळे भरून यायचे आणि सुख मिळायचं. पण जेवढा जास्त दुरावा असतो तेवढंच जास्त प्रेम अगदीच वाढत जातं. तसंच काहीसं तरी होऊ लागलं होतं. एक दिवशी झालं असं, माझ्या सासूबाई खूप आजारी पडल्या होत्या आणि कोणी मदतीलासुद्धा येत नव्हतं. त्यामुळे मी काय करू ते माझी मला समजत नव्हतं. सासूबाई अगदीच अंथरुणाशी खिळल्या होत्या. त्यावेळेस मी त्या तरुणाची मदत मागितली. आमच्याजवळ पैसे पण नव्हते, पण सासूबाईंना म्हटलं की मी त्यांचे पैसे उसने घेतले. आधी सासूबाई खूप रागवायच्या, मात्र त्याने केलेली मदत पाहून त्याला नंतर म्हटल्या की मी तुला खूप ओरडले आणि माझ्या मनात वेगळंच आलं, पण मी माझ्या सुनेला ओळखते, त्या तशी नाही. मग काय, तिथून पुढे त्याचं आणि माझं बोलणं अगदी होऊ लागलं. तो अगदी कधी पण घरी येऊ लागला. सासूबाई पण जणू काही घरातीलच एक मंडळी असल्यासारखं त्याला बोलू लागल्या. पण आमच्यातलं काही झालं नव्हतं. सासूबाईंसमोर मी माझा विश्वास ठेवला होता. पण एक दिवशी मला रात्री खूप त्याची आठवण आली. मी मग काय त्याला भेटण्यासाठी बोलवलं, पण घरात तर मी बोलवू शकत नव्हते. मग काय, घराच्या छतावर जिथे मी कपडे वाळत घालायचे तिथे मी त्याला बोलवलं. घरातील सगळे अगदीच गाढ झोपेमध्ये होते. तसं घरामध्ये कोणीच नव्हतं सासूबाईशिवाय. ते अगदी गाढ झोपेमध्ये होत्या. मी त्याला बोलवलं होतं, पण माझ्या आधीच तो कसा येणार असं मी विचार करत होते. त्याला माहीत होतं घरावर कसं यायचं ते. तो शेजाऱ्यांच्या असलेल्या त्या घरावरून अगदीच येऊन गच्चीवर थांबला होता. माझी खूप वेळ वाट पाहत. मी सगळं आवरलं, घरातील कपडे वगैरे व्यवस्थित ठेवले, किचन वगैरे भांडे घासून व्यवस्थित पुसून घेतलं, बाहेरचं सगळं आवरलं, गेटसुद्धा लावलं होतं. आता मला वरती जायचं होतं, पण मला तो दिसला होता वरती आलाय तो. मी लगेच सगळं आवरलं आणि पुन्हा माझ्या रूममध्ये गेल्याचं नाटक केलं. पण मला आता राहवत नव्हतं. मी लगेच घरातून बाहेर आले आणि वर छताकडे चालले. त्यावेळी सासूबाई नेमक्या जाग्या झाल्या आणि म्हटल्या की काय गं, काय झालं? मी म्हटलं की अहो पावसाचं वातावरण झालं आहे, पाऊस कधी येईल सांगता येत नाही. मी कपडेच काढले नाहीत, तेच चालले कपडे आणायला. तर त्या म्हटल्या की बरं. तोपर्यंत त्यांना चांगली झोप लागली होती. मग काय, मी आले तर तो बाजूलाच उभा होता. त्या एका टाकीच्या पाठीमागे. मी म्हटलं की ये ना. मग काय, आम्ही बोलू लागलो. त्याच्या डोळ्यामध्ये माझं प्रेम चांगलंच त्या अंधाऱ्या रात्री पण चमकत होतं. तो माझ्या शेजारी उभा होता. माझं मन अगदी कावरं बावरं होत होतं. त्याच्यापेक्षा घाई तर मला झाली होती. माझंच मन आता राहत नव्हतं. तो माझ्या शेजारी होता. बोलता बोलता तो मला म्हटला, तू एकटी कशी राहते मी विचार करतो, एवढी सुंदर असून पण तू माझ्यासाठी इतकी प्रेम करते आणि माझ्यासाठी एवढं सगळं करते. मी म्हटलं की हो, तू आहेस तसा. त्यावेळेस आम्ही दोघं खूपच जवळ होतो. बाजूलाच मी हात ठेवला होता. भिंतीला टेकून मी थांबले असताना त्याने त्याचा हात माझ्या हातावर ठेवला आणि तिथेच माझ्या प्रेमाचे अगदी तरंग वाहू लागले. मी अगदी डोळे बंद केले आणि तो मात्र करायचं ते करू लागला. हळूच त्याने अलगदपणे मला जवळ घेतलं आणि ओठांवर ओठ टेकत त्याचं प्रेम मला देऊ लागला होता. खरंच माझ्या आयुष्यात तो क्षण खूपच निराळा होता आणि इतक्या दिवस एकटी राहिलेले आज सगळा दुरावा निघून जात होता. त्याच्या प्रेमामध्ये एवढी ताकद होती की मी क्षणात विसरलेच मी हे काय करते. पण स्वतःच्या सुखासाठी घेतलेला हा निर्णय खरंच खूप चांगला होता. काही गोष्टी जास्तच दाबून आणि दडपून ठेवल्या तर त्या अगदीच अशाच त्याच्या भावना रिकाम्या होत असतात आणि तसंच माझ्या बाबतीत काहीसं तरी होत होतं. तो काही थांबायलाच तयार नव्हता. मी म्हटलं, अरे जाऊ दे आता सोड, खूप उशीर होतोय. त्यावेळेस तो म्हटला की अजून एकदा. मग काय, पुन्हा तो चालू झाला आणि त्या रात्री निम्मी रात्र उलटून गेली तरीच आम्ही दोघं तिथे प्रेमात बुडालो होतो. त्या दिवशी तो काही थांबायचं नाव घेत नव्हता. शेवटी मीच त्याला वेगळं केलं आणि म्हटलं की जा आता, खूप उशीर झालाय, खूप प्रेमाचा भुकेजलेला आहे तो. तो म्हटला हो. पण तिथून पुढे जेव्हा जेव्हा माझं कधी मन व्हायचं किंवा त्याच्या कधी भावना अगदीच जाग्या व्हायच्या तेव्हा आम्ही भेटायचो. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.